खरं तर कालपासून ज्या गेल्या अनेक दिवसापासून ज्या चर्चा होत्या, मात्र आज आता खरं तर बातम्या येत आहे एकनाथ शेठ
मामा समोर बघून बोला.
समोर बघा, समोर समोर
प्रवेश करताय शिवसेनेमध्ये, काय नेमकी माहिती आहे?
समोर बघा.
हसले.
नाही का, सगळ्या कार्यकर्त्यांची माझी चर्चा झाली, बैठक झाली, मतदारांशी बोलत राहिलो. कुठलाही निर्णय घ्यायचा प्रचंड कठीण असतो, कारण ज्या पक्षाबरोबर गेली दहा बारा वर्ष काम करतो आणि त्या पक्षातली सगळी कौटुंबिक नाती एक निर्माण होत असतात आणि मग त्या आठ दहा वर्षामध्ये आपण एकमेकाचे सहकार्य होतो, कुटुंबातले होतो आणि सगळ्यांनीच आपल्यावर प्रचंड प्रेम केलं आहे.
खाली करणार
माझी लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, पक्षातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांपासून वरपर्यंत प्रचंड आपल्या मागं ताकद उभी केली. सगळ्या निवडणूक यंत्रणेमध्ये सगळ्यांनी भाग घेतला आणि निवडणूक हरलो हा विषय नंतरचा, पण सगळ्यांनी आपलं कष्ट केले, त्यांची जेवढी ताकद होती सगळ्यांनी माझ्या पाठीशी उभी केली. आणि एखादा पक्ष सोडताना मनात दुःख होतं हे प्रश्नच नाही, शेवटी आपण माणूस आहे. आणि अशा वेळेला कार्यकर्ते बी बऱ्याचपैकी बऱ्याच दिवसापासनं काय ऐकत नव्हते आणि मतदारांशी बी चर्चा केली की त्यांचं म्हणणं असं होतं की आमच्या आता कामं कोण करणार, आणि लोकशाहीमध्ये सत्ता असल्याशिवाय सर्वसामान्यांना आपण न्याय देऊ शकत नाही किंवा त्यांना काम करू शकत नाही.
ए खाली धर ना जरा ते बूम.
मग अशा वेळेला मधल्या दोन तीन वेळा मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना कामानिमित्त भेटलो होतो.
हो, आणि काय झालं
आमचे जे मित्र उदय सामंत यांच्याशी मी बोलत होतो, पण त्यांनी वारंवार म्हणले की एकदा तुम्ही आमच्यावर काम करा.
इकडला आवाज येत नाही म्हणून
आणि मग तसंच मी मधल्या काळामध्ये पेपरला बी बातमी आली होती, तुमच्याकडे बी चॅनलला की धंगेकर शिवसेनेच्या वाटत, आणि मग बराच त्याच्यावर डोक्यावरून पाणी गेलं. कार्यकर्ते बाकीचा परिचय परिचय असलेला मी भागा ज्या भागामध्ये वर्षानुवर्ष काम करतोय तिथल्या नागरिकांचं मी चर्चा केल्यानंतर असं लक्षात आलं की तुम्ही तुम्हाला काम तर करावं लागेल, पण सत्ता असल्याशिवाय कुठली काम होत नाही. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी बी म्हणजे मी काँग्रेसचा जरी आमदार होतो तर त्या काळामध्ये मग शिक्षण मंडळाची भरती असेल, गान भत्त्याचा विषय असेल, त्या कामामध्ये त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, मदत केली. आणि मग असं लक्षात आलं की आता आपण ज्यांचा चेहरा लोकांमध्ये सर्वसामान्यमध्ये पोहोचलेला आहे मग त्यांच्यावर काम करायला काय हरकत नाही असं मनाची मानसिकता झाली. आणि आज मी माझा निर्णय सर्व कार्यकर्त्यांचा आणि सगळ्यांच्या मतदारांचा बी निर्णय घेतला की आपण शिंदे साहेबांवर काम करावं आणि आज त्यांची माझी संध्याकाळी सात वाजता भेट होईल आणि भेटीअंती मग आम्ही त्यांच्याशी बोलून जो काही निर्णय घ्यायचा तो आज आम्ही घेणार.
यापूर्वी एकनाथ शिंदेसोबत
काय तुम्हाला शब्द दिलाय, शब्द काय दिलाय तुम्हाला एकनाथ शिंदेकडून? काय तुम्हाला संधी देण्यात येणार आहे कुठे नेमका राजकीय भविष्यासाठी तुम्ही काय मागणी केली होती?
आता वर्तमानपत्रामध्ये किंवा चॅनलमध्ये कोणी बातम्या केल्या की मी विधान परिषद मागितली, विधानसभा मागितली, म्हाडा मागितला, असं मी त्यांना काय मागितलेलं नाही. पहिली गोष्ट की तुम्हाला हे डोक्यात राहू द्या की मी जरी कुठल्या पक्षात असलो तर माझ्याकडं पहिला माझं मानवता धर्म माझ्याकडे माझ्याकडं प्रत्येक येणारा माणूस हा नेहमी म्हणतो की तो परमेश्वर आहे आणि त्याची सेवा करणं जात पात न मानणारा मी कार्यकर्ता आहे. जरी मी शिवसेनेत आज माझा संपर्क होणार आहे आणि संध्याकाळी एकनाथ शिंदे साहेबांशी बोलणार आहे, जो काय निर्णय होईल तो संध्याकाळी होईल, पण मी आज त्यांना संध्याकाळी सात वाजता जाऊन भेटणार आहे आणि भेटल्यानंतर शेवटी मानवतावाद हा माझ्या ठा मनामध्ये किंवा हृदयामध्ये ठासून भरला आहे. मी कधी जातपात मानणारा कार्यकर्ता नाही, पण सत्तेच्या बाजूने काम करावं असं कार्यकर्त्याची इच्छा आहे, त्यांचं मन आहे, त्यांचं मत आहे आणि मग त्या कार्यकर्त्यांचा मतदारांचा आदर करून मी आज शिंदे साहेबांशी बोलणार आहे आणि सात वाजता त्यांचा माझा काय निर्णय होईल तो तुम्हाला समजेलच.
अ, यापूर्वी शिंदेसोबत तुमचं प्राथमिक काहीतरी.